सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या महाशिवरात्री. अगदी गावागावात, शहराशहरात अगदी मोठ्या उत्साहाने महाशिवरात्रीचा सण किंवा हा जो दिवस आहे खूप महत्त्वाचा आहे आणि उत्साहाने ह्या दिवशी साजरा केला जातो. महादेव हे अत्यंत भोले आहेत, भोले शंकर आहेत. कुठलीही आपण इच्छा व्यक्त केली ती आपली पूर्ण केल्याशिवाय भोलेनाथ म्हणजे हे जे महादेव आहेत हे राहत नाही. त्यामुळे कुठल्याही इच्छा आपण व्यक्त केल्या आणि त्या पूर्ण झाल्या नाही असं कधीही होत नाही. परंतु कुठल्याही इच्छा व्यक्त करत असताना इतरांचं काही वाईट होणार नाही ह्याची काळजी घ्या, नाहीतर ती इच्छा महादेव कधीच पूर्ण करणार नाही. तर आपण उद्याच्या उपायाकडे वळूया. बऱ्याच लोकांच्या घरात खूप सारा धनहानी होत असते, म्हणजे आपल्या घरात धन आहे परंतु त्याची हानी होत असते किंवा कर्जमुक्त व्हायचं असेल तर त्यांना काही मार्ग सुचत नाही, कर्जावर कर्ज होत जातं किंवा ज्यांच्या घरात खूप सारी दरिद्रता आहे आणि ती दरिद्रता काही केल्या दूर होत नाही, तर त्यासाठी आज सर्वांसाठी व्यवस्थित एक उपाय मी घेऊन आलेली आहे. हा उपाय नाही सांगता येणार, सेवा सांगता येईल. ही सेवा सगळ्यांनी नक्की करा. व्हिडिओ कुठेही स्किप न करता ऐकता ऐका, कारण उद्याचा दिवस पुन्हा येणार नाही, तो पुढच्या वर्षीच येईल. पूर्ण एक वर्ष आपल्याला वाट पाहावी लागेल. उपाय किंवा सेवा कुठलेही करत असताना कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. उद्याच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आपल्या घरात सुद्धा शिवलिंग असेल त्याची पूजा करायची आहे आणि आपल्याला मंदिरात सुद्धा जाऊन शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंगाची पूजा ही महाशिवरात्रीच्या दिवशी झालीच पाहिजे. अगदी छोट्यात छोटी का होईना, अगदी बिल्वपत्रच अर्पण का होईना, पण ती पूजा ही झालीच पाहिजे. का कामानिमित्त बऱ्याच लोकांना बाहेर जावं लागतं, त्या दिवशी सुट्टी नसते. प्रायव्हेट जे कामं करतात त्यांना सुट्टी नसते, गव्हर्नमेंटच्या लोकांना सुट्टी असते, परंतु ज्यांना सुट्टी नसेल त्यांनी सुद्धा अगदी वेळात वेळ काढून ही पूजा नक्की करा. महादेवांची पूजा करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप न चुकता करायचा आहे. आणि आपल्याला सेवा कुठली आहे करायची आहे सांगते का, तर आपल्याला उद्या बघा, आपल्याला बिल्वपत्र तर पूजेला लागणारच आहेत, परंतु ते उद्या न तोडता ते आजच कुठे जर आजूबाजूला झाड असेल तर तोडून घ्या. आणि जर का उद्या तुम्हाला घ्यायचे असतील तर जे मंदिराच्या बाहेर विकत असतात म्हणजे विकतात त्यांच्याकडून हे बिल्वपत्र घेतले तरीही चालेल. हे बिल्वपत्र आपल्याला पूजेला घेत असताना कुठेही तुटलेले किडलेले नसावे ह्याची काळजी घ्या. भले एक का होईना, एक, सात, नऊ, अकरा, एकवीस कितीही तुम्ही बिल्वपत्र घेऊ शकता. कधी कधी आपण खूप सारे घेतो परंतु त्याला एक त्याच्यातून आपल्याला एक दोनच बिल्वपत्र पूजेसाठी मिळतात तरीही चालेल. तर आपल्याला हे बिल्वपत्र घ्यायचे आहेत एकशे आठ किंवा जितके तुम्हाला मिळतील तितके घ्या, अगदी चांगले चांगले बघून घ्या. त्यानंतर आपल्याला हे बिल्वपत्र घेऊन शिवमंदिरात जायचं आहे. ही सेवा शिवमंदिरातच जाऊन करायचं करायची आहे. तर शिवमंदिरात गेल्यावर तुम्हाला बघा, भगवान शंकरांची एक हजार नावं आहेत. तुम्हाला नाही जमली तर तुम्हाला एकशे आठ तरी नावं घ्यायची आहेत. अगदी नाही जमलं तर ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा तरी तुम्हाला जप करायचा आहे. एक एक बिल्वपत्र तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. हे बिल्वपत्र पाण्यात भिजून आपल्याला पालथंच शिव शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. बघा, आपल्याला शिवलिंगावर हे पालथंच ठेवायचं असतं, जे आपण बिल्वपत्र घेतलं ते. तर तुम्ही कितीही नेऊ द्या, परंतु तुम्हाला एकशे आठ किंवा एक हजार नामावली तुम्हाला नक्कीच तिथे बसून म्हणायची आहे. अगदीच तुम्हाला तिथे पिंडीच्या समोर नाही जमलं तरीही चालेल, परंतु मंदिरात अगदी एका साईडला बसून तुम्ही नामावली सांगितली बोललात तरीही चालेल. तर तुम्हाला ही सेवा करायची आहे. एक असो किंवा एकवीस असो किंवा तीन असो किंवा कितीही बिल्वपत्र असो, तिथे ठेवायची, बाजूला व्हायचं आणि त्यानंतर तुम्ही ती नामावली म्हणायची. त्यानंतर तिथेच बसायचं, तुमची इच्छा व्यक्त करायची आणि आपल्याला त्याच्यातलं एक बिल्वपत्र घेऊन आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर ते बिल्वपत्र आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीत तुम्ही ठेवू शकता. कुठेही पर्समध्ये ठेवल्यानंतर आपला मासिक धर्म जर येत असेल आपल्या स्त्रियांना तर तिथे वारंवार हात लागणार नाही ह्याची काळजी घ्या. अशा ठिकाणी ठेवा, नाहीतर तिजोरीत ठेवला तरीही चालेल. ह्याने काय होईल, आपल्यावर जे काही कर्ज असेल, ज्या काही आपल्या इच्छा असतील त्या इच्छा नक्कीच महादेव पूर्ण करतील. आपल्या घरात सुख समृद्धी ऐश्वर नांदणार आहे. आता बघा, बऱ्याच लोकांना आपल्या घरात अगदी खूप सारा पैशांची गरज आहे, परंतु पैसे कुठूनच येत नसतात, मार्ग सुचत न नसतो किंवा आपल्याला धन हवं असेल तर त्यासाठी आपल्याला एक उपाय आहे. ह्या दिवशी कमळ आपण शिवलिंगावर अर्पण करू शकतो असं म्हटलं जातं. कमळसुद्धा आपल्या भगवान शंकरांना खूप प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला धनप्राप्तीसाठी कमळाचा सुद्धा आपल्याला ही कमळाची सुद्धा सेवा करता येईल. तर हे एक कमळाचं फूल घ्यायचं, कमळाचं फूल घ्यायचं आणि शिवपिंडीवर आपण अर्पण करायचं आणि त्यानंतर आपली इच्छा बोलायची. अगदी नसेल कमळ मिळत तर आपल्याला कमळ गट्ट्याचा जो मणी असतो बघा, कमळाचा जो बी असतो, कमळगट्टा म्हणायचं ते पुजारी सॉरी जिथे पूजेचं सामान मिळतं ते लोक लगेच देतात, एक चार पाच रुपयाला मिळतं कमळगट्टा. तो कमळगट्टा घ्यायचा, एक मणी घ्यायचा तो आणि त्यानंतर तो अर्पण करायचा शिवलिंगावर, आपली इच्छा बोलायची आणि तो मणी आणून आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. ह्या दोन्ही सेवा तुम्ही आपल्या पतीसाठी किंवा मुलांसाठी, स्वतःसाठी सुद्धा करू शकता. खूप महत्त्वाच्या आहेत. आणि महाशिवरात्र ही प्रत्येक महिन्याला असते, पण ही जी महाशिवरात्र आहे ही अत्यंत महत्त्वाची असते, त्यामुळे हा मोठा उत्सव आपण साजरा करत असतो. व्हिडिओ मोठा होतो त्यामुळे पुढे काही मी सांगत नाही. तर छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.